KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Hingoli लोकसभेचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ किनवट येथे देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा संपन्न. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ किनवट येथील हुतात्मा गोंडराजे मैदान येथे जाहीर प्रचार सभा पार पडली. याप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर व किनवटचे आमदार भीमराव केराम यांची समायोचित भाषणे झाली. याप्रसंगी महायुतीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की जय. श्रीराम. मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय आमदार भीमराव केरामजी, उमरखेडचे आमदार नामदेवराव ससाणेजी, आपले लोकप्रिय उमेदवार आणि सामान्य घरचा, शेतकरी घरचा मुलगा असलेले बाबूराव कदम कोहळीकर, या ठिकाणी मंचावर उपस्थित माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी मानेजी, ॲडव्होकेट किशोर देशमुखजी, या ठिकाणी आमचे श्यामबापू भारती महाराज, ज्यांनी खूप तयारी केली होती असे आमचे रामदास पाटील सुमठाणकर, सुधाकर भाऊ भोयर, डॉक्टर मोहन चव्हाण, श्री धरमसिंग राठोड आणि ज्यांचा आज जन्मदिवस आहे असे किनवटचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, त्यांना मी जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अशोक पाटील सूर्यवंशी, धरमसिंग राठोडजी, संध्याताई राठोड, दादाराव टारफे, अशोकजी, काय झालं बाबा याला? काही मला देऊ नका, मी सगळं बरोबर. सुधाकरराव भोयर, संध्याताई राठोड, अशोकराव नेमानीवार, विनोद भरणे, सचिन नाईक, ॲडव्होकेट रमण जायभाय, प्राध्यापक राजेंद्र केशवे, बालाजी आलेवार, विवेक ओंकार, सूरज सातुरवार, श्रीकांत घोडेवार, बालाजी मुरकुटे, सुदर्शन नाईक, संभाजी लांडगे, गजानन कोल्हे, शीतलताई भांगे, संतोष चमनवार, सुनील पाटील, वैजनाथ करकुडे, संजय सिडाम, अजय चाळावार, आशुतोष बेंद्रे, नवीन राठोड, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही, नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, त्यांची सगळ्यांची माफी मागतो. मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम माहूरगड वासिनी रेणुका मातेच्या चरणी मी नतमस्तक होतो. अनुसुया माता आणि दत्तप्रभूंना देखील दंडवत करतो. देव आणि संतांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या भूमीत आज मोदीजींकरता मत मागायला मी आलो आहे. बाबूरावांकरता नाही, बाबूराव तर आपले आहेतच, पण बाबूरावांच्या माध्यमातून मोदीजींना मत मांडायला मी आलो आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येने या ठिकाणी आमचे सगळे लोक आहेत, आमचे आदिवासी बंधू आहेत, आमचे बंजारा बंधू आहेत. आणि म्हणून एकदा माझ्यासोबत म्हणा, संत सेवालाल महाराज की, तपस्वी श्री रामराव बापू की, सेन जय सेवालाल. माझ्या सर्व आदिवासी बंधूंना विनंती आहे, जय जंगो, जय लिंगो, जय पेरसा पेन, जय बिरसा मुंडा. समदीर चाकोट मंतोर. इस टाइमुन भी मोदी साहेबान विजयी किवा. आणि माझ्या सर्व बंजारा बंधूंना विनंती आहे, मोदी साहेब 400 पारेर घोषणा दिनोच, वो इच्छा आपणेन पूर्ण करेर छ. वोरू सारू हिंगोली लोकसभा मतदारसंघेर उमेदवार बाबूराव कदम एनन निवडन लायेर छ. धनुष्य बाणेर बटन आपण दाबेर छ. सेवालाल महाराज की. बंधू भगिनींनो, जय भवानी, जय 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 भवानी. आज या ठिकाणी बाबूरावजींच्या प्रचाराकरता आपण एकत्रित आलो. आपला सगळ्यांचा नारा आहे जय श्रीराम आहे ना? जय श्रीराम. रामाच्या हाती काय आहे? रामाच्या हाती काय आहे? बाबूरावच्या हाती काय आहे? इथे मोदीजींचं चिन्ह काय आहे? कोणाला मतदान होणार आहे? बरं, आता मला सांगा, बिरसा मुंडांच्या हाती काय आहे? बिरसा मुंडांच्या हाती काय आहे? मग आता कोणाला मतदान होणार आहे? धनुष्यबाण. इथे मोदीजींचा आणि बाबूरावांचा धनुष्यबाण आहे. बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाहीये. ही निवडणूक ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा अशी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या देशाचा नेता कोण असेल तो नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. आणि या ठिकाणी केवळ दोन पर्याय आहेत.
पहिला पर्याय आहे विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वातली आपली महायुती, आमचे एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात या ठिकाणी शिवसेना आहे, अजितजी पवार यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आमचे रिपाई रामदास आठवलेजी, जोगेंद्र कवाडेजी आहे, राज ठाकरेजी या ठिकाणी आहे, आमची रासपा आहे, आमच्या सोबत रयत क्रांती आहे, आमच्या सोबत वेगवेगळे पक्ष या ठिकाणी आहे. एक मोठी आघाडी आपली महायुती या ठिकाणी आहे आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्ष एकत्रित आले आहेत आणि त्याला नाव दिलंय इंडी आघाडी. इंडी आघाडी. आता या दोन आघाड्या कशा आहेत? एकीकडे मोदीजींची विकासाची ट्रेन आहे, मोदीजीच्या विकासाच्या ट्रेनला मोदीजीचं इंजिन आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या बोग्या लागल्या आहेत आणि आपल्या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना आपल्या ट्रेनमध्ये बसवून मोदीजींच्या इंजिनच्या माध्यमातून आपली विकासाची ट्रेन पुढे जाणार आहे. आणि तुम्ही देखील आमच्या बाबुराव कदम कोहळीकरांची बोगी ही मोदीजीच्या ट्रेनला लावली की अख्खी हिंगोली त्याच्यामध्ये बसेल आणि विकासाच्या दिशेने पुढे जाईल. दुसरीकडे राहुल बाबा आहेत. राहुल बाबा काय, त्यांचं पण एक आघाडी आहे, इंडिया आघाडी, आणि त्यांच्या आघाडीमध्ये आमचे पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरेजी आहेत. पण त्यांची आघाडी कशी आहे? त्यांच्या आघाडीत इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, लालू यादव म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे एकही डब्बा नाही आहे. आता मला सांगा, तुम्ही सगळ्यांनी इंजिन पाहिलाय, इंजिन मध्ये बसायला कोणाला जागा असते का? इंजिन मध्ये ड्रायव्हर आणि फार झाला तर त्याचा परिवार. माझं कुटुंब माझी जबाबदारी, याच्या पलीकडे इंजिन मध्ये जागा नाही आहे. राहुल गांधींच्या इंजिन मध्ये सोनियाजी आणि प्रियंकाजीला फक्त जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये एकनाथ शिंदेंना जागा नाही आहे. फक्त त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये केवळ आदित्य ठाकरेंना जागा आहे, शरद पवारांच्या इंजिनमध्ये केवळ सुप्रिया सुळेंना जागा आहे. बंधू भगिनींनो, तुमच्याकरता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. त्यामुळे त्यांची ट्रेन कशी आहे, कोणी मुंबईकडे ओढते तर कोणी बारामतीकडे ओढते, कोणी नागपूरकडे ओढते तर कोणी सोलापूरकडे ओढते. त्यांचं इंजिन जागेवरून हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, बोलतही नाही. अशा प्रकारची ठप्प इंडिया आघाडी. आणि त्यामुळे मी तुम्हाला विनंती करता आलो आहे, अरे किनवट असेल, हिंगोली मतदारसंघ असेल, जनसामान्यांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे. गेले 10 वर्ष देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला. आज आपण पाहू शकतो, गरीबाला मोठ्या प्रमाणात मोदीजींनी या ठिकाणी मदत केली. मोठ्या प्रमाणात गरिबाचं कल्याण आज या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आपण बघितलं. आपण गेल्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये या ठिकाणी बघितलं, मोदीजींनी 20 कोटी लोक जे या ठिकाणी कच्च्या घरामध्ये राहत होते, त्या 20 कोटी लोकांना पक्क घर मोदीजींनी दिलं. अगदी आपल्या हिंगोलीचा विचार केला तर इथे देखील 54,000 कुटुंब म्हणजे 2 लाख लोकांना पक्क घर हे मोदीजींनी या ठिकाणी दिलं. आपण जर बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी 55 कोटी घरांमध्ये गॅस सिलेंडर दिलं, 50 कोटी घरात शौचालय दिलं, 60 कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरच्या आया बहिणींना पिण्याच्या पाण्याकरता त्या ठिकाणी एकतर नदीवर जावं लागायचं किंवा हंडा घेऊन आपल्या विहिरीवर जावं लागायचं. माननीय मोदीजींनी या 60 कोटी लोकांच्या घरी पिण्याचं पाणी पोचवलं आणि मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांना त्या ठिकाणी सुटका दिली. आज आपण बघू शकतो, खऱ्या अर्थानं मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज आमच्या 50 कोटी युवांना मुद्राचं लोन मिळालं. 10 लाखापर्यंतचं लोन, कुठलंही तारण नाही, कुठलीही गॅरंटी नाही. पूर्वी जर कोणी बँकेत गेला तर बँक विचारायची, तुमच्याकडे तारण ठेवायला घर किंवा जमीन आहे का? एखादा सरकारी व्यक्ती तुमचा नातेवाईक आहे का?
आणि जर सांगितलं की माझ्याकडे नाही, तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लोन मिळत नव्हतं. मोदीजींनी सांगितलं, या सगळ्या लोकांची गॅरंटी मी घेतो, विना तारण आणि बिना गॅरंटीचं जवळपास 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना लोन मिळालं. आणि त्यामुळे 31 कोटी आमच्या माता भगिनी आहेत ज्यांना लोन मिळालं. मोदीजी म्हणतात, एक महिला जर आपल्या पायावर उभी राहिली तर पूर्ण कुटुंब आपल्या पायावर उभं राहतं. आणि म्हणून मोदीजींनी 8 लाख कोटी रुपये, 80 लाख बचत गट तयार केले आणि त्यांना 8 लाख कोटी रुपये या ठिकाणी दिले. आणि या 8 लाख कोटी रुपयाच्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. प्रत्येक व्यक्तीचा विचार मोदीजींनी केला. आज आमचे 12 बलुतेदार आहेत, त्यांच्याकरता मोदीजींनी योजना तयार केली आणि पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या आमच्या गावगाड्यातल्या लोकांना 30,000 कोटी रुपये मोदीजींनी दिले. आमच्या आदिवासी समाजाकरता जनमनसारखी योजना मोदीजींनी आणली. 24,000 कोटी रुपये आमच्या आदिवासींच्या पाड्यांना, वाड्यांना, वस्त्यांना त्या ठिकाणी दिले. आमच्या बंजारा समाजाच्या तांड्यांना त्या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून निधी दिला. आणि मोदीजींनी या ठिकाणी आमच्या अनुसूचित जातीचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे. प्रत्येक बँकेला सांगितलं, तुमच्या बँकेच्या प्रत्येक ब्रँचमध्ये तुम्हाला अनुसूचित जातीच्या युवांना लोन द्यावंच लागेल आणि ज्या बँका देणार नाही त्याचा लायसन्स रद्द होईल. आज लाखो अनुसूचित जातीचे आमचे तरुण हे पायावर उभं करण्याचं काम या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं. बंधू भगिनींनो, आमच्या सिनियर सिटीजन करता जे म्हातारे झाले आहेत, वयस्कर झाले आहेत, त्यांच्याकरता वयोश्रीची योजना आणली. कोणाला कानाचं यंत्र पाहिजे तर कानाचं यंत्र मोफत, कवळी पाहिजे तर कवळी मोफत, स्टिक पाहिजे तर स्टिक मोफत, कमोड पाहिजे तर कमोड मोफत. ज्या ज्या वस्तू व्यक्ती थोडा म्हातारा झाला की लागतात त्या त्या वस्तू दिल्या. आणि आता तर एकीकडे 55 कोटी लोकांना मोदीजींनी 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत केलाय, पण 70 वर्षाच्या वरचे जेवढे लोक आहेत, कुठल्याही समाजाचे असो, कुठल्याही भाषा बोलणारे असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, अशा सगळ्या लोकांना 5 लाखापर्यंतचा सगळा इलाज आणि त्यांना रोज लागणारी औषधं देखील आता मोदीजी मोफत देणार आहेत. आणि एवढंच नाही, 80 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी 2020 सालापासून केलं आणि पुढचे 5 वर्ष देखील या 80 कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजी करणार आहेत. मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, या देशामध्ये कोरोनासारखी बिमारी आली, आपण सगळे आठवा काय परिस्थिती होती.
आपले नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते. कोणी मेला तर कोणी जात नव्हतं, मयत कशी करायची प्रश्न होता. अशा प्रकारची अवस्था होती. जग म्हणायचं या भारतामध्ये लोक मरून जातील, एवढा मोठा 140 कोटीचा भारत, याच्यामध्ये किमान 25-30 कोटी लोक तरी मरतील, आता भारताला कोणी वाचवू शकत नाही. पण त्या लोकांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक असा मर्द प्रधानमंत्री आहे, ज्या प्रधानमंत्र्याने या ठिकाणी कोरोनाची लस तयार केली आणि 140 कोटी लोकांना दोन वेळा लस दिली. मिळाली का तुम्हाला लस? मिळाली की नाही सांगा हात वर करून, कोणाकोणाला मिळाली? प्रत्येकाला दोनदा लस मिळाली. एक नवा पैसा द्यावा लागला का? कोणाला एक नवा पैसा द्यावा लागला नाही. अरे आपण आज जिवंत आहोत ते नरेंद्र मोदीजींनी आपल्याला ती लस घरोघरी दिल्यामुळे, प्रत्येकाला लस दिल्यामुळे आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज देशामध्ये काम चाललेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये याही पेक्षा जास्त काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि त्याकरता आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचा आहे. काही लोक सांगतात हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणजे संविधान बदलतील. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा माझ्यासारखा पोरगा आज या ठिकाणी देशाचा प्रधानमंत्री आहे. आणि मोदीजींनी सांगितलं गीता बायबल कुराणपेक्षा मला संविधान जास्त महत्वाचं आहे. आणि पहिल्यांदा ज्यावेळी मोदीजी आपण बघितलं असेल एनडीएचे नेते म्हणून निवडून आणण्याकरता त्यांना बोलवलं, पहिले त्यांनी संविधानाची पूजा केली आणि त्यानंतर एनडीएचं नेतृत्व स्वीकारलं. मोदीजींनी सांगितलंय, अरे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य या धरती तलावर आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि महायुती आहे आम्ही कोणाला संविधानाला हात देखील लावू देणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आज तुम्ही पाहताय राज्यामध्ये एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सरकार काम करते आहे. आमच्या या ठिकाणी आमदार साहेबांनी सांगितलं, केराम साहेबांनी सांगितलं की किती वेगवेगळ्या प्रकारे आपण निधी त्या ठिकाणी दिला. बंधू भगिनींनो, हा सगळा निधी गेल्या 2 वर्षात दिलाय, कारण 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, फुटकी कवडी तुम्हाला मिळाली नाही, न तुम्हाला किनवटला मिळाली न हिंगोली मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मिळाली. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये सरकार आल्यानंतर आज परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण पाहतोय, आपण आदिवासी वाडे पाडे जोडण्याकरता 5000 कोटी रुपयाची बिरसा मुंडा जोड रस्ते योजना आणली. आमच्या तांड्यावर सर्व प्रकारच्या सोयी पोचवण्याकरता संत सेवालाल महाराज तांडे वस्ती योजना या ठिकाणी आणली. आमच्या गोर बंजारा समाजाकरता नवी मुंबईमध्ये भवन बनवण्याकरता आपण त्या ठिकाणी जागा दिली. आणि एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं पोहरा देवीचा विकास करण्याकरता मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो, आम्ही पहिले 100 कोटी रुपये दिले. आणि या ठिकाणी मोहन भाऊ, तुम्ही सांगा, उद्धवजी आल्यानंतर पहिलं काम काय केलं? त्या 100 कोटीवर स्थगिती त्या ठिकाणी देण्यात आली. पण पुन्हा आपलं सरकार आलं, ते 100 कोटी तर दिलेच, पण आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अजून 300 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि आज पोहरा देवीचं चित्र हे आपण पूर्णपणे बनवतोय. आज आपण पाहू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणात माहूरचा विकास त्या ठिकाणी होतोय, रेल्वेचे प्रकल्प होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी परिवर्तन करतोय. आणि आज आपल्याला माहिती आहे, पैनगंगा नदीवर जे उच्च पातळी बंधारे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आमच्या उमेदवारांनी केला, खरं म्हणजे हे उच्च पातळी बंधारे हे हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याचं चित्र बदलणारे आहे, इथल्या शेतकऱ्यांचं जीवन बदलणारे आहे. वर्षानुवर्ष मागणी होती, मागणी पूर्ण होत नव्हती. माझ्याकडे विभाग आल्यानंतर मी अभ्यास केला आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की या ठिकाणी आपल्याला हे बंधारे करावे लागतील. आणि आपल्याला माहिती आहे, आमच्या भीमरावजी केराम यांनी देखील खूप पाठपुरावा केला आणि आपल्या या सगळ्या किनवट भागाला जे मोठ्या प्रमाणात मदत करणार आहे असा धानोडा, मारेगाव, चिलवट हे उच्च पातळी बंधारे 350 कोटी रुपयाचे आणि उनकेश्वर उच्च पातळी बंधारा 232 कोटी रुपयाचा हा देखील आपण या ठिकाणी दिलाय. पाटोदा मध्यम प्रकल्प, त्याला आपण निधी दिलेला आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या सिंचन प्रकल्पांना, आपलं धरण कुठलं, मी नाव विसरलो, चिमटा, चिमटा धरण. माझ्याकडे सातत्याने चिमटा धरणाकरता या ठिकाणी केराम साहेब येतात. केराम साहेब, चिंता करू नका, चिंता नको, चिमटा हवा. त्यामुळे त्याचंही जे काम आहे, आता आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपू द्या, त्याचीही बैठक घेतो आणि तेही काम मी मार्गी लावतो, कारण आपल्याला या सगळ्या भागाचं चित्र बदलायचं आहे. बंधू भगिनींनो, एकच गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट, खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांकरता जे अतिशय आदरणीय आहेत, वंदनीय आहेत, अशा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याची वेळ माझ्याकडे येईल, त्या दिवशी शिवसेनेचं दुकान मी बंद करेन, त्या दिवशी मी शिवसेना ठेवणार नाही. पण सत्तेकरता त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरेजींनी काँग्रेसची आणि शरद पवार साहेबांची खरोबा केला. ज्या शरद पवार साहेबांनी बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना शिवसेना फोडली, त्यांच्यासोबत खरोबा केला, ज्या काँग्रेसला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला, त्यांच्याशी समझोता केला आणि त्याच वेळी जे खरे शिवसैनिक होते त्यांच्या मनामध्ये खटखट होती, अरे जय भवानी जय शिवाजी म्हणत आजपर्यंत ज्यांच्याशी संघर्ष केला, आता त्यांचेच तळवे चाटावे लागतील, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि त्यांना नेत्याच्या रूपानं एक मर्द मराठा मिळाला, त्याचं नाव एकनाथ शिंदे. त्या एकनाथ शिंदेनी सांगितलं, बाळासाहेब ठाकरेंचा विचार मी सोडणार नाही. आणि खरी शिवसेना घेऊन ते आपल्याकडे आले आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आम्ही तयार केलं. आणि त्यानंतर माननीय मोदी साहेबांचा विकास बघत अजितदादा पवारांनीही शरद पवारांना टाटा बाय बाय केलं आणि सांगितलं, आता तुमच्यासोबत पवार साहेब मी राहू शकत नाही, कारण महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास करायचा असेल तर केवळ आणि केवळ नरेंद्र मोदीजी करू शकतात. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही जी लढाई आहे, ही लढाई एकीकडे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये खरी शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या ठिकाणी आहे आणि दुसरीकडे डुप्लिकेट आघाडी आहे, डुप्लिकेट आघाडी. बाबूरावजी कदम कोहळीकर यांच्यासारख्या सामान्य तरुणाला या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं उमेदवारी दिलेली आहे. आमचे अनेक लोक, रामदास पाटील असतील, महाराज असतील, अनेक लोक आमचे या ठिकाणी माने साहेब असतील, हे रांगेमध्ये होते. या सगळ्यांची इच्छा होती, यांनी काम केलं होतं. पण आम्ही विनंती केली, आपण सत्तेकरता निवडून आलो नाही, विचारांकरता निवडून आलो आहे आणि आपल्या महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही बाबूरावच्या पाठीशी उभे राहा आणि हे सगळे पूर्ण ताकदीने बाबूरावच्या पाठीशी उभे आहेत. आता येत्या 26 तारखेला तुम्हाला संधी आहे, तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याची तुम्हाला संधी आहे. यावेळचं मत हे उमेदवाराकरता, हे पक्षाकरता नाही, यावेळचं मत हे भारताकरता आहे. कारण भारताला एक चांगला देश बनवण्याकरता, दीन दलित गोरगरिबाचं उत्थान करण्याकरता देश गौरव नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्यानंतर भारताला पुढे घेऊन जाणार आहे आणि त्या भारताच्या वाटचालीमध्ये वाटेकरी होण्याकरता तुम्हाला संधी मिळालेली आहे. 26 तारखेला सकाळी उठा, मतदान केंद्रावर जा, धनुष्यबाणाचे बटन दाबा. धनुष्यबाणाचे बटन दाबल्याबरोबर मत मिळेल बाबूरावांना, मत मिळेल मोदीजींना आणि आपल्या विरोधकांना त्या ठिकाणी शॉक लागेल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी धनुष्यबाणाचा आणि मोदीजींचा विजय होईल. तो विजय करण्याकरता आपण आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.